रामकृष्ण हरी माऊली. माऊली, आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत या आपल्या संत वचनामृत या चॅनलमध्ये. आपला सगळ्यांचं भरभरून प्रेम या ठिकाणी मला मिळत आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. जे कोणी हे व्हिडिओ पाहत असतील त्या सगळ्यांनी या व्हिडिओला लाईक करावं, शेअर करावे, कमेंट्स कराव्यात आणि ज्यांनी अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या सगळ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं अशी या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की जेणेकरून आपल्यालाही काहीतरी नवीन अध्यात्माचं चिंतन आपल्या कानावर ऐकायला भेटेल. आणि आता इथून पुढे आपण पाहत आहोत या श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक 3 श्लोक क्रमांक 2. आणि इथं अर्जुनच भगवंताशी बोलतोय. काय बोलतोय अर्जुन? व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयो अहाप्नुयाम. देवा, अरे तू एखादा घोळ घातल्यासारखं का माझ्यासोबत वर्तन करतोयस, का असं माझ्यासोबत बोलतोयस? एखाद्या गोष्टीची गुंतागुंत व्हावी अशा पद्धतीचं तुझं बोलणं का मला वाटतंय? अरे तू तर सगळ्यांना सांगणार आहेस, तू जगाला मार्गदर्शन करणारा तूच आहेस आणि तू जर मला असं जर एखाद्या जसं एकमेकामध्ये गुंतलेल्या गोष्टी जर मला सांगत असतील तर मला मार्ग कसा, योग्य मार्ग काय हे मला काय कधी समजणार आहे? आणि म्हणून देवा, मला हे गुंतागुंतीचे मार्ग सांगू नको किंवा गुंतागुंतीचं बोलणं मला तुझ्याकडून अपेक्षित नाही. मला काय अपेक्षित आहे? मला जे योग्य असा जो मार्ग आहे, जे मला करायचं आहे आणि जे योग्य असणार आहे तेच तेवढं मला सांग, बाकी मला दुसरं काहीही सांगू नको. तू हे सांगशील ते सांगशील, अनेक गोष्टी जर तू सांगितल्यास तर मी या ठिकाणी गोंधळून जाईल आणि मग मला नेमकं करावं काय हेच समजणार नाही. आणि त्यासाठी अर्जुन भगवंताला विनंती करतोय की देवा, अरे असं घोटाळ्यासारखं बोलून भागणार आहे का? हे सगळं काही बोलणं ऐकल्यानंतर मला एक मोह निर्माण झालाय, माझ्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे, काय करावं आणि काय करू नये हे अजूनही मला कळायला तयार नाही. आणि त्यामुळं जे करण्यासारखं आहे आणि जे योग्यच असं असणार आहे तेच तू मला सांग, बाकी मला दुसरं तू काही सांगू नको. बघा ना, देवा तुवाची ऐसे बोलावे तरी आम्ही नेनती काय करावे, आता संपले म्हणपा आघवे विवेकाचे. आहे की नाही? काय बोलावं देवा? अरे तू ज्या सांगण्यावरनं मला वागायचंय, तू जसं सांगशील तसं मला करायचंय, पण नेमकं तू काय सांगतोयस हे मलाच लक्षात यायला तयार नाही. त्याच्यामुळे कोणतं तरी एक गोष्ट तू मला सांग, योग्य अशी असणारी गोष्ट तू मला सांग आणि मग त्या गोष्टीचं मी निश्चित जाणीवपूर्वक या ठिकाणी पालन करीन, त्याच्यापासून मी दूर जाणार नाही, पण मला योग्य मार्ग काय हा तरी कळू दे. आपल्याही जीवनामध्ये असे अनेक प्रसंग येतात माऊली.
आपल्याला सांगणारे अनेक लोक असतात, अनेक जण आपापले वेगवेगळे विचार सांगतात आणि त्या सगळ्यांचं बोलणं ज्यावेळेस आपण ऐकतो त्यावेळेस आपल्याही अंतःकरणामध्ये गुंतागुंत निर्माण होते, आपल्याही मनामध्ये गुंतागुंत निर्माण होते. काय योग्य काय अयोग्य हे आपल्याला अजून कळत नाही. मग नेमकं करावं काय किंवा काय करू नये याचा संभ्रम मनामध्ये निर्माण होतो आणि मग अशामधून शेवटी निष्क्रियता सुद्धा माणसाच्या अंतःकरणामध्ये निर्माण होते की हे करण्यापेक्षा आणि ते करण्यापेक्षा नाहीच केलेलं काय वाईट आहे असा विचार माणूस करत असतो. आणि म्हणून म्हण आहे पूर्वापारपासून चालत आलेली की ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. अनेकांचं ऐकावं खरं, पण मनाचं माणसानं करत जावं. मनाचं का म्हणून करावं? कारण त्या मनामध्ये, त्या मनाला साक्षी कोण असतं तर त्या मनाला परमात्मा परमेश्वर हा साक्षी असत असतो. आणि त्याच्या साक्षीनं आपण जे काही कर्म करू ते निश्चितच योग्य असं असणार आहे. आणि अशा प्रकारचा संभ्रम जो अर्जुनाच्या मनामध्ये निर्माण झाला तो भगवंतापुढे अर्जुन व्यक्त करू लागलेला आहे. रामकृष्ण हरी.